चला तर मग बनवूया आपण आज कोंडुळे. कोंडुळे कसे बनतात ते आपल्याला बघायचं आहे. आता घेऊया आपण लसण आणि कांदा. त्याच्यात टाकायचे आपल्याला एक चम्मच जिरं. आता ते आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. ते बारीक करून घेतलं. आता आपल्याला या आपण हे गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे लसण आणि कांदा हा त्याच्यात टाकायचा आहे. तो टाकल्यानंतर आपल्याला हे बेसन पीठ याच्यामध्ये घ्यायचं आहे. आपण आता हे बेसन पीठ जेवढं लागतं तेवढं घेतलं. आता आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे हळदी पावडर, दोन चमचे मिरची पावडर घ्यायची, नंतर चवीसाठी मीठ घ्यायचं. हे आपण सगळं काही घेतलं आहे आणि आता याचं मिश्रण करून घ्यायचं. याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकून थोडं थोडं पाणी टाकून याचा उंडा तयार करायचा आहे. आता हा आपला उंडा भिजवून झाला आहे. आता याच्यानंतर आपल्याला बनवायचे आहे कोंडुळे. कोंडुळे कसे बनतात ते आपल्याला पाहायचं आहे. त्यासाठी आपल्याला असे गोल गोल गोळे करून घ्यायचे आहे. हे आपले आता हे गोळे बनवणं झाले आहे, तरी आपल्याला आता हे लाटून घ्यायचे आहे आणि याच्या व्यवस्थित अशा पुंगळ्या बनवून घ्यायच्या आहे. हे तयार झाले आता आपले शेंगुळे. आता आपल्याला गॅस पेटवून पातेलं ठेवायचं आहे. आपण आता हे पातेलं ठेवलं, त्याच्यात आपल्याला तेल टाकायचं. हे आपण तेल टाकलं, त्याला थोडं गरम होऊ द्यायचं. आपलं तेल तपून झालं, त्याच्यात आता आपल्याला जिरं टाकायचं. जिरं टाकल्यानंतर मोहरी टाकायची, थोडीशी हळद टाकायची आणि आपल्याला जितकं लागेल तिखट तितकं तिखट टाकायचं.
आता आपल्याला सोडायचं आहे पाणी. आपण याला आता ही फोडणी दिली आहे. आता या पाण्याला आपल्याला चांगल्या प्रकारे गरम होऊ द्यायचं. त्यात आपल्याला त्याच्यासाठी चवीसाठी मीठ घ्यायचं आहे एक चम्मच. झाकण ठेवून द्यायचं आहे. आता आपल्या पाण्याला आंदण आलं आहे, तरी आपण आता या कोंडुळ्यांना याच्यात सोडायचं आहे. आता या अशा प्रकारे आपले कोंडुळे पूर्णपणे आपण या पातेल्यात सोडले आहे. तरी आता आपण सगळे असे चिटकले नाही पाहिजे, त्याच्यासाठी आपण एकदा हलवून घेऊया. आता हे हलवल्यानंतर आपल्याला याच्यावर अर्धा एक घंटा झाकण ठेवून द्यायचं आहे. एका घंट्यात व्यवस्थित होतील. आपण आता याच्यावर झाकण ठेवणार. जर का तुम्हाला आपली recipe आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया नवीन रेसिपीमध्ये.